अहिल्याबाई होळकर मोफत पास योजना. शैक्षणिक गरजवंतांसाठी राज्य शासनातर्फे खास विद्यार्थिनींसाठी अहिल्याबाई होळकर मोफत पास योजना राबवण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत सध्या ग्रामीण भागातील पाचवी ते 12वीपर्यंत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनींना शाळेत जाण्यासाठी एसटीने मोफत प्रवास सवलत लागू आहे. यात खेड्यापाड्यावरील अथवा ग्रामीण भागातील माध्यमिक शिक्षणाची सोय नसलेल्या गरजू होतकरू विद्यार्थिनींना त्यांच्या स्थानिक ठिकाणापासून सोयीच्या ठिकाणापर्यंत मोफत प्रवास व्हावा आणि मुलींना शिक्षण घेताना प्रवासामुळे देखील अडथळा निर्माण होऊ नये म्हणून अहिल्यादेवी होळकर मोफत पास योजना राबवण्यात येते. सवलतीचा तपशील: अहिल्याबाई होळकर योजनेप्रमाणे इयत्ता पाचवी ते 12वीपर्यंत शिक्षण घेणाऱ्या ग्रामीण भागातील विद्यार्थिनींसाठी सवलत साधी बस सेवेनुसार देण्यात येईल. त्या GRनुसार तेल्हारा आगार प्रमुख मिथुन शर्मा यांनी आपली टीम तेल्हारा तालुक्यातील प्रत्येक शाळेत आणि स्वतः जाऊन पासेस वितरण केले. हिवरखेडमधील शाळा आणि कॉलेजमध्ये जाऊन पासेस दिले. मौलाना अब्दुल कलाम आझाद हायस्कूल, उर्दू प्राथमिक माध्यमिक विज्ञान महाविद्यालय तसेच कस्तुरबा गांधी विद्यालय हिवरखेड त्यांचे शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.